जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो. आपला आजचा ब्लॉग पिंपळगाव. आपण काल तिकडे जळगावकडे देवी वाजले आगमन, आज पिंपळगाव मध्ये. आता आपली बँडची गाडी बी आली, तुम्हाला दाखवतो चला. ती थोडी ट्रॉफिक मध्ये. आपले शामराव सुट्टी असते, खास सुट्टी काढली बँड पायसाठी. चला तुम्हाला आता बँडची गाडी दाखवतो, थोडी हळू येते ती. मित्रांनो, आपली बँडची गाडी आली, बघू शकता. शामराव फुल खुशी.
एकदम जोमात. नमस्कार पब्लिक.
अय रावल्या. मित्रांनो, आता शार्पीची गाडी येईन. आपण तिच्यात बसणार आहे. चला नमस्कार मित्रांनो, आता आपण शार्पीचा सेटअप झालाय, आपण गाडीचा टर्न मारायला आलो होतो. आपले नानू भाऊ. आता आपण निफाड चौफुली होय टर्न मारतोय. आता तिकडं पुढे जाणार आहे आपण वाजायला. इडूनच सुरुवात करायची. नानू दादाचे फॅन आहे.
तलवार लेके आ, हजार लेके आजा, तलवार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आजा. आगागरी अनंतागरी पावतागरी रणागरी कारागरी पाताळागरी रक्षकागरी रणागरी. नाही गुणाशी जमले सूत्र, आता भक्तीला पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूत वादळी घाबरी त्याला रणात भगव्या कपटीवाला, बाबा बंगाल मिरून आला रणात भगव्या.
कपटीवाला. अलख निरंजनाची आरोळी, त्याच्या कट्ट्यामध्ये आहे झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. अलख निरंजनाची आरोळी, त्याच्या कट्ट्यामध्ये आहे झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा नरनाथ भगव्या कपटीवाला. श्रावण महिना मा कानबाई येई माय, श्रावण महिना मा कानबाई येई माय. मायनी येवानी जाई तयारी माय, मायनी येवानी जाई तयारी माय. ये बल्लावा बल्लावा भाऊ बांधलवा माय, बल्लावा बल्लावा भाऊ बांधलवा माय. ये पहिला रविवार तो कानबाई नव माय, पहिला रविवार तो कानबाई नव माय. घरदारव लवपोतारी माय, घरदारव लवपोतारी माय. नागपंचमीना सणाऊ नव माय, नाग. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, देशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविन आशा, नरहर तल्लीन झाल्या पद पंकजलेशा. जय देव जय देव जय देवी जय महिषा महिषासुरवरदी, सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
अपनी यारी में दम, का समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा लढायचं नाही. अपनी यारी में दम, का समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा लढायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार केलंच नाही. जिथे अपना हे शेरोका, उका वाकड्यात शिरायचं नाही. कोणी किती बी करू द्यावा, नाव आपलंच गाजतंय बाबा. कोणी किती बी करू द्यावा, नाव आपलंच गाजतंय बाबा. अपनी यारी में दम, का समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा लढायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार देण्याचं. जिथं अपना हे शेरोका, उका वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू द्यावा, नाव आपलंच गाजतंय बाबा. कुणी किती बी करू द्यावा, नाव आपलंच गाजतंय बाबा. गल्ली तर दिल्ली जिथं तिथं भाव है बस डंका, इतने में मिल जाएगा तू भाव से न लेना पंगा. किल्लूनी भाजी किल्लूनी भाजी पिंपळगाववाले, एक आवाज बोल अंबे की, अरे आवाज बोल अंबे की, बोल सप्तशृंगी माते की. आनंद सत पूजाले ये जो मनी कान बाय माय, वाले ये जो मनी अंबा माय. अरे गिल्लूनी भाजी कैनानी भाकर नसल पुजाले ये जो मनी कान बाय माय, रोट देवाले ये जो मनी अंबा पिंपळगावना पाटील वाडमा सव्वा शेरगाव मागे आणा. पिंपळगावना पाटील वाडमा सव्वा शेरगाव मागे आणा. आनगा उदयाले ये जो मनी कानबाई माय, रोट जेवाले ये जो मनी अंबा माय. अरे गिल्लूनी बाजी कैनानी भाकर, रोट जेवाले ये जो मनी कानबाई माय, पुस्तक पूजाले ये जो मनी अंबा माय. पिंपळगाव होतोच आम्ही नंबर वन आहे तो आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन आहे तो आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन आहे. रा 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 रा, समाधान भाऊचा रा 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 रा, समाधान भाऊचा रा रा. होतोच आम्ही नंबर वन आहे तो आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन आहे तो आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन आहे. रा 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 रा, समाधान भाऊचा रा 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 रा, समाधान भाऊचा रा रा.
आमची प्रगती बघून होत्या करू नका आमच्याशी नाद. आमची प्रगती बघून होत्या करू नका आमच्याशी वाद. पूर्ण पुरलाय रामाचा वाडा.
डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन भी है।
उरून पुरलाय रामाचा वाघ. आहे रा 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 समाजाचा उद्धार झाला. आया नहीं है वो, अभी आया हुआ है वो, अभी आने वाला है वो, उसे तूफान कहते हैं, खुदा की शान कहते हैं. अभी आया नहीं है वो, अभी आया हुआ है वो, अभी आने वाला है जो, उसे तूफान कहते हैं, खुदा की शान कहते हैं. आया नहीं है वो, अभी आया हुआ है वो. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. लल्लाटी भंडार लोटून दे अन्नार, आलो दुरून रागून डोंगर येतून उघड देवी दार. लल्लाटी भंडार लोटून दे अन्नार, आलो दुरून रागून डोंगर येतून उघड.
देवी दार. अरे नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डोलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डोलत. नाद लागला लागला जीवाच्या घुंगराला, नाद लागला लागा जीवाच्या घुंगराला. लल्लाटी भंडार गुरु लुटून दे अंधार, अलुटून डोंगर येचून उघड देवी दार. लल्लाटी भंडार गुरु लुटून दे अंधार, अलदुरून रागून डोंगर येचून उघड देवी दार. नवसाला पावतो देवा माझा, हाकाला धावतो, हाकाला धावतो देवीच्या माझ्या अंतरी धावतो, धावतो देवीच्या माझ्या. डोळ्या भरुनी तुझी मूर्त पाहिना, मूर्त पाहिना, तुझा महिमा गाईना, महिमा गाईना.
मित्रांनो, गाडी तर बंद झाली आपली. पोरं शार्पी खोलते, बघू शकता.
हा, तू काय आमने आलता काढला?
मग आता वाजून झाल्यावर कस काय काय खोल द्या काय.
मजा वाटत बुवा आमने आलता की.
आणि बाकीचे बसले इकडे तिकडं, बघू शकता. दमून गेलाय नानू.
आपला ब्लॉग संपवलं इथं.
हा? थांब ना, संप. नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलो होतो जस्ट. आता आपण चाललो. आपला ब्लॉग कसा झाला तो कमेंट मध्ये सांगा. आता आपले श्यामराव म्हणजे त्यांनी आज एवढी मजा मारली आणि गर्दी पाहून ते एवढे घाबरले. चला, आता आपल्या मंडळात, आपण मंडळासमोर येले. मंडळात बी भजन का काहीतरी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. चला चला, येऊ का?
हो, या.
Good night.